नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत चटपटीत मसालेदार आलूची रेसिपी. त्यासाठी आपल्याला एक ओलं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आलं लसूण, एक चमचा खडे धने, हिरवीगार कोथिंबीर, लाल टोमॅटो आणि कांदे असं आपल्याला एक सॉरी हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या पॉटला लावून घ्यायचं आहे. बारीक असं पेस्ट काढून घ्यायचं आहे. पेस्ट काढून घेतल्यानंतर दुसरीकडे मी कढई गरम करत ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता पेस्ट काढून झालेलं आहे. गरम कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. दोन पळ्या तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर आपल्याला जिरं मोहरी टाकायची आहे. जिरं मोहरी छान अशी फुलल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काढून घेतलेला मसाला टाकायचा आहे. पाच सहा कढीपत्त्याची पानेसुद्धा घातलेली आहेत, म्हणजे छान असा चटपटीत आलूला टेस्ट येईल. मसाला टाकल्यानंतर मसाला आपल्याला जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत परतायचा आहे, म्हणजे मसा-, मसाल्याचा कच्चेपणा निघून जाईल. मसाला परतून झाल्यानंतर दोन चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा हळद घातलेली आहे. हे सुद्धा आपल्याला छान असं मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. परतवून झाल्यानंतर परत एकदा आपल्याला तीन ते चार चमचे पाणी टाकल्यानंतर परत एक ते दीड मिनटं आपल्याला परतवायचं आहे, जेणेकरून मसाल्यातलं तेल बाहेर सुटायला हवं. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. त्याचबरोबर आता इथे मी कस्तुरी मेथी टाकलेली एक चमचा क्रश करून क्रश करून याने सुद्धा भाजीला छान अशी टेस्ट येते. ह्याचबरोबर बॉईल करून घेतलेले बटाटे आणि एक चमचा मीठ घातलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालायचं. मीठ आणि बटाटे छान मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. ह्याचबरोबर आपल्याला थोडं निंबूसुद्धा निंबाचा रससुद्धा टाकायचा आहे, जेणेकरून चटपटीत आलू बनवत आहोत तर तिखट आंबट छान लागते. त्याचबरोबर एक चमचा गरम मसाला आणि थोडी हिरवीगार कोथिंबीरसुद्धा मी घातलेली आहे. हे सर्व साहित्य आपण मिक्स केलेलं आहे. आता यावर आपण झाकण ठेवणार आहे. दोन ते तीन मिनिटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे, जास्त नको. छान असं मसाल्याला तेल सुटते. परत दोन मिनिटांनंतर मी झाकण काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता खालच्या साईडला छान असं तेल सुटलेलं आहे. आता इथे आपली आलूची भाजी शिजलेली आहे, कारण अर्धवट आलू मी पहिले शिजवून घेतले होते, बॉईल करून घेतले होते. तर ही आलूची भाजी तुम्ही नक्की करून बघा, चटपटीत आलूची रेसिपी. ही भाजी आपण पातळ भाजीसोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा मुलांच्या ऑफिसच्या टिफिनच्या डब्याला सुद्धा देऊ शकतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलवर ला-, नवीन असाल नवीन असणार तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.